15 ऑगस्टला चिकन मटणाची दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय सरकारने घेतला नाही. हा निर्णय महापालिकांनी घेतला आणि हा निर्णय मला मान्यही नाही. ठाकरेंच्या काळात असा जीआर निघाला होता. विरोधकांनी मूर्खपणा बंद करावा. 15 ऑगस्टला मांस विक्री बंदीबाबत स्पष्टीकरण देत 1988 साली काँग्रेसनं याबाबत जीआर काढला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून माहिती. मतचोरी मुद्द्यामुळे माझ्या जीवाला धोका संभवत, राहुल गांधींनी पुणे कोर्टात दिली लेखी माहिती. कामाख्या देवी मंदिरात 65 रेडे मारून सरकार सत्तेत आले आणि तो प्रसाद म्हणून देखील खाल्ला, अशा सरकारचे जनक देवेंद्र फडणवीस सांगतात शाकाहारी व्हा, ही थोतांड बंद करा. संजय राऊतांचा हल्लाबोल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना गांभीर्याने घेण्याची काहीच गरज नाही, कटकट सुरूच राहणार असल्यामुळे दुर्लक्ष करा. दिल्लीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सूचना, असा दावा प्रसारमाध्यमांशी बोलताना खासदार संजय राऊतांनी केला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया पाठवणार सरकारला नोटीस. मुंबईत आलिशान घर असूनही धनंजय मुंडेंना सातपुडा बंगला सुटता सुटेना, संपूर्ण दंड वसुलण्याचे आवाहन करणार सरकारला.